चला, मी वर्षा, तुम्हाला माहितीच आहे आपल्या मार्केटमध्ये सर्वकडं आता मँगो सीझन सुरू झालेला आहे आणि मुलांचं काही ना काही चालूच असतं. तर आज जीवनसाठी मी मिल्कशेक बनवत आहे, मँगो मिल्कशेक. तर मी तुम्हाला एकच आंबा कट करताना दाखवला आहे आणि खरं म्हटलं तर मी दोन आंब्यांचा घेतला होता. छानपैकी दोन आंबे असे छान सोलून घेतले, कट करून घेतले. त्यात थोडंसं दूध टाकलं. दूध मी कमीच वापरलेलं आहे, मी नंतरसुद्धा दूध घेणार आहे त्यात गरजेनुसार. आणि एक विलायची आणि एक चम्मच साखर मी छानपैकी मिक्सरमध्ये करून घेतला, ग्लासमध्ये काढून घेतला. पाहिजे त्या आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घट्ट मी बनवणार आहे. छानपैकी नंतर थोडं थोडं दूध करून मी मला पाहिजे तेवढा मिल्क मँगो मिल्कशेक तयार केला. छोटासा डेकोरेशनसाठी सुद्धा केलं, तुम्ही बघू शकता. आपल्या अशा ॲक्टिव्हिटीज चालूच असतात. आणि मस्तपैकी मिल्कशेक तसं डेकोरेशन करून मी जीवनला गार्निश करून खाय खायला दिला. जीवनने मस्त चम्मच भरून तोंडात घेतला आणि नंतर बघा तो काय करत होता. तर मस्तपैकी या मिल्कशेक घ्यायला तुम्ही पण मस्तपैकी क्रीमी क्रीमी तयार झाला. या खायला मस्तपैकी लाईक शेअर सबस्क्राईब करा.